हिंदू धर्मातील सृष्टीचं रचनातत्व अत्यंत गूढ, अद्भुत आणि दिव्य मानलं जातं. या विशाल विश्वाच्या व्यवस्थापनासाठी त्रिमूर्तींची निर्मिती झाली. ब्रह्मदेव सृष्टीकर्ता, विष्णू भगवान पालनकर्ता आणि भगवान शंकर संहारकर्ता. या त्रिमूर्तींचं कार्य फक्त पृथ्वीपुरतं मर्यादित नाही, तर त्यांच्या स्वतंत्र आणि दिव्य लोकांचा उल्लेखही अनेक पुराणांमध्ये, वेदांमध्ये व उपनिषदांमध्ये करण्यात आलेला आहे. ब्रह्मदेवांचं ब्रह्मलोक, विष्णूंचं वैकुंठ आणि शिवाचं कैलास ही त्रिमूर्तींची निवासस्थाने म्हणजे केवळ भौगोलिक ठिकाणं नाहीत, तर ती आध्यात्मिक उंचीचं, आत्मशांतीचं, मोक्षप्राप्तीचं प्रतीक आहेत. या लोकांचं स्वरूप, त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण रचना आणि तिथे मिळणारं आत्मिक समाधान याबद्दल जाणून घेणं म्हणजे आपल्या आत्म्याच्या उगमापासून मुक्तीपर्यंतच्या प्रवासाला समजून घेण्याचा एक प्रयत्न आहे. या लेखात आपण या तिन्ही लोकांचं रहस्य, त्यांची वैशिष्ट्य आणि त्यामागील आध्यात्मिक तत्त्वज्ञान समजून घेणार आहोत. एक अशा दिव्य प्रवासात जिथे विश्वाच्या मूळ व्यवस्थेचा आणि आत्म्याच्या अंतिम ध्येयाचा शोध लागतो. ब्रह्मलोक, विष्णुलोक आणि शंकरलोक ही तीन दिव्य लोकं म्हणजेच एक अनोख्या आध्यात्मिक विश्वाचं रहस्य आहे. यांचं स्वरूप, स्थान आणि कार्य मानवबुद्धीला थक्क करून टाकणारं आहे. त्रिमूर्ती म्हणजे ब्रह्मा सृष्टीकर्ता, विष्णू पालनकर्ता आणि महेश संहारकर्ता. या त्रिमूर्तींच्या कार्यानुसार त्यांना विशिष्ट निवासस्थानं प्राप्त आहेत, जी भौतिक जगताच्या पलीकडचं अद्वितीय आणि दिव्य स्थान आहे. सृष्टीच्या आरंभी परमब्रह्माच्या इच्छेने ब्रह्मदेव प्रकट झाले. त्यांनीच संपूर्ण चराचर सृष्टीची निर्मिती केली. ब्रह्मदेव जिथे निवास करतात त्या स्थानाला ब्रह्मलोक म्हणतात. ब्रह्मलोकाला सत्यलोक असंही म्हटलं जातं. या लोकाचं वर्णन वेदांमध्ये अत्यंत भव्य, तेजस्वी आणि सात्विक स्वरूपाचं दिलं गेलं आहे. ब्रह्मलोक पृथ्वीपासून इतकं लांब आणि इतकं सूक्ष्म आहे की मानवाच्या इंद्रियांनी त्याचं अस्तित्व जाणणं अशक्य आहे. तिथे काळ अगदी वेगळ्या पद्धतीने चालतो. ब्रह्मदेवाचा एक दिवस म्हणजे मानवाच्या अब्जावधी वर्षांसमान आहे. जेव्हा ब्रह्मदेव सृष्टीची रचना पूर्ण करतात तेव्हा ते तपात लीन होतात आणि त्या महान तपस्वी अवस्थेत ते आपल्या लोकातच राहतात. ब्रह्मलोक हे मुक्त आत्म्यांचं, ज्यांनी ईश्वरज्ञान प्राप्त केलं आहे अशा ऋषीमुनींचं अंतिम स्थान मानलं जातं. विष्णुलोक, ज्याला वैकुंठ असंही म्हणतात, हे भगवान विष्णूंचं परमधाम आहे. ब्रह्मलोक हे जरी सर्वोच्च तपस्वी लोकांसाठी असलं तरी भक्तांसाठी वैकुंठ हाच खरा परमगंतव्य मानलं जातं. वैकुंठ म्हणजे शुद्ध भक्ती, प्रेम आणि विष्णूनं दिलेलं रक्षण यांचं अंतिम प्रतीक.
या लोकाचं वर्णन भागवत, विष्णुपुराण आणि नारदपुराण यामध्ये अत्यंत सुंदर आणि भावपूर्ण पद्धतीने करण्यात आलं आहे. वैकुंठामध्ये मृत्यू नाही, रोग नाही, दुःख नाही आणि जन्मचक्राचा भंग होतो. भगवान विष्णू लक्ष्मीदेवीसोबत येथे निवास करतात आणि त्यांच्या सेवेसाठी गरुड, अदितीचे पुत्र, देवगण तसेच दिव्य भक्तगण सतत तळमळत असतात. वैकुंठाच्या राजदरबाराचं वर्णन करताना असे म्हणतात की तिथे असंख्य विमानं आहेत, सोन्याचे प्रासाद आहेत आणि त्या दिव्य नगरीत प्रत्येक गोष्ट भक्तिमय आणि सात्विक आहे. मानवजन्मातून मुक्त होऊन ज्यांनी संपूर्णपणे भगवान विष्णूच्या चरणांमध्ये आपलं मन एकवटून भक्ती केली आहे, असेच जीव वैकुंठात प्रवेश करतात. वैकुंठ म्हणजे मोक्षाची प्रचिती असलेलं स्थान, जेथे भक्ताला त्याच्या ईश्वराशी एकरूप होण्याची संधी मिळते. शंकरलोक, ज्याला कैलास मानतात, हे भगवान शिवाचं परम निवासस्थान आहे. शिव हे अत्यंत अनन्य, रहस्यमय आणि व्यापक तत्व आहे. कैलास पर्वतावर त्यांचा निवास असल्याचा उल्लेख पुराणांमध्ये आहे, पण याचं खऱ्या अर्थानं तात्पर्य असं आहे की कैलास हे केवळ हिमालयातील पर्वत नाही, तर ते एक अत्यंत उच्च आध्यात्मिक लोक आहे, जे भौतिक जडत्वाच्या पलीकडं आहे. भगवान शंकर हे स्वयंभू असून त्यांना न जन्म आहे ना मृत्यू. ते कालातीत, अव्यक्त आणि अजन्म आहेत. शंकरलोकात म्हणजेच कैलासावर शिव पार्वतीसह ध्यानस्थ अवस्थेत बसलेले असतात. त्यांच्या सभोवताली नंदी, भूतगण, गणपती, कार्तिकेय आणि इतर देवगण असतात. कैलासाचं वातावरण हे सर्वस्वी ध्यान, वैराग्ययुक्त आणि साधकांच्या तपासाठी अनुकूल असं असतं. कैलास हे मोक्षमार्गाच्या अंतर्गत येणारं अद्वितीय स्थान मानलं जातं. भगवान शंकराच्या भक्तांना, विशेषतः जे रुद्रमार्गाने तप करतात, त्यांना शंकरलोकात स्थान मिळतं असं मानलं जातं. या तिन्ही लोकांमध्ये एक सूक्ष्म तत्व सामावलेलं आहे, ते म्हणजे मोक्ष. ब्रह्मलोक हे जरी सृष्टिकर्त्याचं स्थान असलं तरी ते विद्वत्तेच्या आणि ब्रह्मज्ञानाच्या अत्युच्च शिखरावर पोहोचलेल्या आत्म्यांचं स्थान आहे. वैकुंठ हे भक्तांचं अंतिम ध्येय असून तिथे पोहोचल्यावर आत्मा कधीच पुन्हा पृथ्वीतलावर येत नाही. आणि कैलास हे त्याग, वैराग्य आणि तपस्येचं प्रतीक आहे, जिथे स्वयं मृत्यूही थांबतो. या लोकांचा उल्लेख म्हणजे केवळ दैवी ठिकाणांची गोष्ट नाही, तर ते आपल्याला सांगतात की आपण कोणत्या मार्गावर चालतो आहोत, ज्ञान, भक्ती की तप. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.